हिंगोली ते पिंपरखेड भोगाव अ, चिंचोली हा रस्ता संपूर्ण सकाळी दहा वाजल्यापासून बंद आहे. जवळपास त्याला त- पाच तास झालेत. इथून अ, अ, नागरिक, मोटरसायकली, अ, वाहन जातात. अ, कारमाळचे कामासून शेतकरी त्यांच्या शेतात मोठं नुकसान झालेलं आहे. आपलं काय काय औषधं वाहून गेलेलं आहे?
आमचे आंब्याचे झाड, पाईपलाईन, थिमाक आणि एक बैलजोडी होती. आणि हे गट नंबर एकशे त्रेसष्ट, चव्वालीस, एकशे पंचवीस आणि एकशे स- स- सव्वीस पुरे आ- आंब्याचे याचे होते झाड ते सु- आणि ते नोकरासाठी हे लावलेले होते शे- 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 शेड वगैरे दोन ते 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 बी वाहून गेले.
हा. अच्छा.
जवळपास त्याच्या वरी पाच फूट वरीच होतं.
हा.
आम्ही स- स- सकाळी अकरा वाजता आलो, जसं पाऊस कमी झाला तसा तर इतका पाणी होता, आमची तर हिंमतीच नव्हती यायला.
हं. हा.
आणि इथे पन्नास गावाचा रस्ता, हा, तर त्याच्या पन्नास गावाचे जे रस्ता आहे त्याचे जे नागरिक वगैरे ते आलेले होते, ते परत गेले.
अच्छा. हं. हा.
आणि हे चोवीस
हं.
दहा वाजेपर्यंत जे पाणी होतं आणि जवळपास दोन वाजेपर्यंत एक सारखा पाऊस होता.
हा. हं.
आमच्या इतका नुकसान झाला मोठा, आतोनात जे आयुष्यामध्ये भरून नाही निघणार असं आमचं एक नुकसान झालेलं आहे.
हं. हा.
आणि मी स- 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 शासनातर्फे हे विनंती करतो, जे आमचे जे नुकसान झालं हे व्याजासकट आम्हाला द्यावे ही नम्र विनंती.
ओके. येऊ द्या ना, येऊ द्या. हा. यांनी सांगितलं शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि आम्हाला शासनाकडून लवकरच भरपाई द्यावाची त्यांची मागणी आहे. Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस न्यूज हिंगोली.